नमस्कार, जिंदाबाद. मी विनंती करायला, आग्रह करायला, निमंत्रण करायला आता आज आपणाशी बोलतोय. मित्रांनो, उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे आणि सव्वीस नोव्हेंबर वेगळ्या भाषेत सांगायचं तर सव्वीस अकरा म्हटलं की आपल्यासमोर ताजवर झालेला हल्ला, मुंबईवर झालेले बॉम्बस्फोट, त्यात शहीद झालेले अनेक पोलीस, तुकाराम ओंबळे, त्यानंतर विजय साळसकर, हेमंत करकरे, अशोक कामते असे पोलीस अधिकारी, हे सर्व आठवतात. कसाब आठवतो. उद्या तो दिवस आहे दहशतवाद विरोधी दिन. उसगावला उद्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी सीमेवर आणि सीमेच्या अंतर्गत ज्या सैनिकांनी आणि पोलिसांनी बलिदान केलं, अशा हुतात्म्यांना कायमची श्रद्धांजली वाहणारं असं एक स्मारक आपण उभं करतो. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली न वात. आपण अमर ज्योत उद्या या ठिकाणी प्रज्वलित करतो, जी अनेक पिढ्यानपिढ्या पेटत राहील, जी उद्या प्रज्वलित होईल ती कधीही विझणार नाही. माझं आयुष्य विझून जाईल, परंतु त्या ज्योतीचं आयुष्य कधीही विझणार नाही. ती ज्योत प्रज्वलित करण्याकरता ताजजवळ जे तीन पोलीस अधिकारी शहीद झाले, त्यातील माझा मित्र विजय साळसकर होता. त्याची पत्नी स्मिता साळसकर उद्या या ठिकाणी येते आहे उसगावला आणि तिच्या हस्ते, त्या वीरपत्नीच्या हस्ते आपण ही ज्योत प्रज्वलित करतो आहोत. दुसरा सव्वीस नोव्हेंबरचा महत्त्वाचा कार्यक्रम असा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याची जाणीव होते, ते भारताचं संविधान. आणि भारताच्या संविधानामध्ये भाग तीनमध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत. आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे, गाण्याचं स्वातंत्र्य आहे, हे जे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, संचाराचं स्वातंत्र्य आहे, संघटना बांधणीचं स्वातंत्र्य आहे, विनाशस्त्र एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आहे, उपासनेचं स्वातंत्र्य आहे, व्यवसाय उद्यमचं स्वातंत्र्य आहे, कुठेही स्थायिक होण्याचं स्वातंत्र्य आहे. ही जी स्वातंत्र्य ज्या मूलभूत अधिकारामध्ये शब्दबद्ध झालेली आहेत, त्या मूलभूत अधिकाराला ही स्वातंत्र्याची रक्षण करण्याची जबाबदारी राज्य नावाच्या व्यवस्थेवर टाकलेली आहे. अनुच्छेद बारा कलम बारा मध्ये राज्याची व्याख्या आहे. हे राज्य म्हणजे काय?
हे आपल्याला चौथीला शिकवलं जातं, एम एला शिकवलं जातं, I S अधिकाऱ्यांना सुद्धा शिकवलं जातं, परंतु ते समजणं कठीण असतं. आपण या ठिकाणी निरक्षर माणसाला सुद्धा भारतीय संविधान समजेल, मूलभूत अधिकार समजतील आणि राज्य ही संकल्पना समजेल अशा पद्धतीचा एक सेट उभा केलेला आहे, एक प्रदर्शन उभं केलेलं आहे. त्याचं उद्घाटन देखील आपण करतो. श्रावण आणि हेमा भोये हे मोखाड्यातले सत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाचं वृद्ध कुटुंब, ज्यांना आधार कार्ड नव्हतं, संजय गांधी योजना नव्हती, रेशन कार्ड नव्हतं, वेठबिगारी करत होते, नंतर जे बदलले त्यांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन करतो. आणि त्या दोन्ही कार्यक्रमांना प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या जिल्ह्याचे, पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके आणि मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे हे दोघेही उपस्थित राहत आहेत. आता संघटनेची कार्याध्यक्षा होती जी निवडून आली, ते आमदार स्नेहा दुबे सुद्धा उद्या या ठिकाणी कार्यक्रमाला असेल. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं. आणि हे दोन कार्यक्रमाचा योगायोग आहे हा की भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आणि दहशतवाद विरोधी दिनाची अमर ज्योत कायमची पेटत राहणारी उसगावला आपण या कार्यक्रमाला जरूर यावं अशा मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो.